हातकणंगले नगरपंचायतीत दोन नगरसेवकांचा धिंगाणा, अधिकाऱ्यांच्या टेबलवर फोडल्या बाटल्या, अर्थपूर्ण चर्चेस अधिकाऱ्यांना दिला नकार. हातकणंगले नगरपंचायतीची निवडणूक तोंडावर आल्यानं नगरसेवकांनी वाटेल तसे हात धुवून घेण्याचा एक कलमी कार्यक्रम सुरू केलाय. यातून बुधवारी राहुकाळ संपल्यानंतर त्या नगरसेवकांच्यातील अर्थपूर्ण चर्चा विस्कटली आणि त्या नगरसेवकांनी थेट नगर अभियंत्यांच्या केबिनमध्येच अक्षरशः धिंगाणा घातला. त्या अधिकाऱ्यांनीही जशास तसे उत्तर दिल्यामुळे सुपारी देऊन संपवले जाईल अशी धमकीही संबंधित अधिकाऱ्याला देण्यात आली. नगरसेवकांच्या या धमकी प्रकरणामुळे नगरपंचायतीमधील अधिकारी कर्मचारी भीतीच्या छायेखाली आहेत. या गंभीर प्रकाराकडे कामचलाऊ नगराध्यक्षा अर्चना जानवेकर आणि मुख्य अधिकारी विशाल पाटील यांनी साफ दुर्लक्ष केल्यामुळे त्यांच्या या भूमिकेवर शहरातून संशय व्यक्त होतोय. दरम्यान प्रकरण पोलीस ठाण्यात गेल्यानंतर संबंधित नगरसेवकांनी त्या अधिकाऱ्यासमोर पोलीस ठाण्याच्या दारातच अक्षरशः लोटांगण घालत पाय धरून माफी मागितली. तर एका ज्येष्ठ राजकीय नेत्यानं दोघांनाही सबुरीचा सल्ला दिल्यामुळे प्रकरणाला पूर्णविराम मिळाला असं कळतं. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, हातकणंगले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.